तर हा video ना मला जाणून बुजून बनवावाच लागला. आता जे मी व्हिडिओज टाकते ते माहितीपूर्ण असतात, इन्फॉर्मेटिव्ह असतात. जे माझा अनुभव आहे, जो मी सर्च करते, रिसर्च करते, जेवढं मी काही अभ्यास करते त्यानंतर व्हिडिओज बनवते. पण काही लोकांचे मनं एवढी घाणेरडी आहेत, एवढी खालच्या पातळीला गेलेली आहेत ना, की त्यांना ही का अशी video बनवते, का लोकांना सांगते, का लोकांना माहिती देते, खूप आहे, खूप आहे. मी खूप इग्नोर करण्याचा प्रयत्न करते, खूप इग्नोर करण्याचा प्रयत्न करते. आणि मग अशा कमेंट्स आल्या ना, वाचते, असं वाटतं की उत्तर द्यावं, पण मग मी इग्नोर करते आणि त्या कमेंटला रिपोर्ट करते. ठीक आहे, कमेंटला रिपोर्ट करते. म्हणजे आतापर्यंत मी जवळजवळ एक तीस ते पस्तीस कोलॅबरेशन केलेले असतील. तीस ते पस्तीस कोलॅ कोलॅबरेशनचे मी आरामशीर शंभर, दोनशे, तीनशे, चारशे रुपये चार्ज करू शकले असते. हां, लोक पाचशे पाचशे रुपये कोलॅबरेशनचे चार्ज करत आहेत. माझे सबस्क्रायबर्स, माझे यूट्यूबर्स फ्रेंड्स आहेत ज्यांच्याबरोबर मी बोलते, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही त्यांना विचारलं, जे कोलॅबरेशन करत आहेत, हिंदीवाले म्हणा किंवा इतर कोणी म्हणा, ते पाचशे पाचशे रुपये चार्ज करत आहेत. मी म्हणजे पाचशे न करता दोनशे तीनशे कितीही चार्ज करू शकले असते, पण मला नाही करायचे. का नाही करायचे? कारण की बिचाऱ्यांचे ज्यांचे चॅनल्स, जी लोकं ग्रो होण्याची वाट बघत आहेत, जी लोकं मेहनत करत आहेत, ज्यांना अजून एक पैसा मिळालेला नाही यूट्यूबकडून, त्यांचे पैसे घेऊन मी काय बंगला बांधणार आहे, कुठे मी काय त्याला सेव्ह करणार आहे, काय सोनं करणार आहे, काय करणार आहे. पण प्रामाणिकपणे जेवढा प्रयत्न करत आहे, जेवढं मी लोकांचे चॅनल्स चेक केलेले आहे, जेवढे मी लोकांचे कोलॅबरेशन केलेले आहेत, जेवढे मी शाउटआउट्स दिलेले आहेत, हे सगळं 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 मी फ्रीमध्ये करत आहे, एकही पैसा चार्ज न करता. आणि एवढं करूनसुद्धा काही लोकांच्या डोळ्यामध्ये खुपतं आहे. आता जे लोकांनी मला कमेंट केलेली आहे ना, त्यांचं ज्या चॅनल जाऊन मी चेक केलं, चॅनलवरती दहा ते वीस व्ह्यूज देखील येत नाहीत. ज्यांचे सबस्क्रायबर्स शंभर देखील नाही आहेत, त्यांना कोणताच अधिकार नाही आहे माझ्या चॅनलवरती येऊन वाईट वाईट कमेंट करण्याच्या. ओके, तर माझं फक्त म्हणणं एवढंच होतं की मी माझा प्रयत्न प्रामाणिकपणे करत आहे. जे काही व्हिडिओज बनवते ते पूर्ण अभ्यासानंतर बनवते. असं नाही की उठला आणि video बनवला. हा हा video मी उठून बनवत आहे, कारण की माझ्या डोक्यामध्ये ते सुरू होतं की यावरती मला video बनवायला पाहिजे. पण जे काही मी व्हिडिओज बनवते ते पूर्ण अभ्यासानंतरच video बनवते, सर्च करते. जर मला असं वाटलं की यामध्ये काही लूप होल आहे तर मी Youtube हेल्पलाईनला विचारते, मी गुगल सर्च करते, मी व्हिडिओज बघते, जे काही अपडेट्स आलेले असतात ते वाचते आणि त्यानंतरच video बनवते. आणि ही जी काही लोकं आहेत ना, जी कमेंट करतात, ते लोकं फक्त एवढंच करू शकतात, सबस्क्रायबर्स विकत घेऊ शकतात. मग ते हजार टाकतात, दोन हजार टाकतात, दहा हजार देखील टाकतात. तेवढे टाकून ते सबस्क्रायबर्स विकत घेतात आणि मग एकदम असे ताठ मानेने बोलतात की आमचे एवढे एवढे सबस्क्रायबर्स आहेत, पण ते सबस्क्रायबर्स कसे मिळालेले आहेत ते सांगणार नाहीत. ते विकत घेतलेले सबस्क्रायबर्स आहेत. ते चॅनल बघूनच समजतं की हे सबस्क्रायबर्स जे आहेत ते विकत घेतलेले आहेत, डेड सबस्क्रायबर्स आहेत, म्हणून एवढे सबस्क्रायबर्स असून देखील चॅनलवरती व्ह्यूज नाही आहेत. जे माझे सबस्क्रायबर्स आहेत ते लॉयल सबस्क्रायबर्स आहेत. गेले सहा सात महिने जे मी Youtube टेकचे व्हिडिओज टाकते आहे ते लॉयल सबस्क्रायबर्स आहेत आणि त्या सबस्क्रायबर्सच्या मानाने जेवढे व्ह्यूज येतात, जेवढं मला प्रेम मिळालेलं आहे ते आभाळापेक्षा जास्त आहे. आणि हे काम जे आहे मी असंच करत राहणार. कितीही कोणीही काही कमेंट करू देत, त्या कमेंट आल्या वाचणार, उत्तर देणार नाही, लगेच रिपोर्ट करणार. काही काही टेकवाले जाणून बुजून चुकीची माहिती देतात, जाणून बुजून क्रिएटर्सना फसवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो, त्यांच्याकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न असतो. पण मी असं करत नाही, यापुढे देखील करणार नाही, कारण की तुमच्या शंभर दोनशे रुपयांमुळे माझं घर चालणार नाही किंवा माझे पॉकेट्स भरणार नाही आहेत. उलट तुमचा जो काही आशीर्वाद मिळणार आहे तो माझ्यासाठी खूप मोठा असणार आहे. त्यामुळे यापुढे देखील अशा कमेंट्स आल्या तर येऊ देत, त्यांना बघेल, रिपोर्ट करेल आणि आपलं काम जे आहे ते चालू ठेवेल. तर एवढं शेअर करायचं होतं मला. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.